बाई म्हणजे कवळे कणीस म्हणायचं. सांच्याला लिंबोनीच्या बागत घेऊन या.
वा वा वा.
आम्ही डायरेक्ट धोत्रात घेत असतो, खापरतला वास देतो.
नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? एकदम मस्त मजेत ना? हसतच राहिलं पाहिजे, नाही हसलं तर आम्ही तुम्हाला हसवायला आहे. आज कुठं आलो तुम्हाला माहिती आहे का? घनश्याम दराडे म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचे छोटा पुढारे, जे की सगळ्या महाराष्ट्राला याड लावून टाकलेले, ज्यांचे लग्न होत नाही त्यांचे लग्न उरकून टाकलेले असे आपले घनश्याम दराडे स्वतः बिना लग्नाचे आज आपल्या या सेवेमध्ये उपस्थितीत राहिलेले, त्याबद्दल आपण त्यांचं कोटी कोटी इकडं आभार व्यक्त करू. धन्यवाद सर, तुम्ही आमच्या इकडे आल्याबद्दल. का आम्ही तुमच्याकडे आलोय?
तुम्ही आमच्याकडे आला असं वाटतंय मला.
<laughs> मग आमचा पाहुणचार करा की आमचं चाललंय रड गाणं, बोला की जरा. हा
सरांना ही कलिंगड देऊन पाहुणचार केलेला आहे.
हा, धन्यवाद.
हे घ्या.
ही श्रीफळ भेटल्याबद्दल
हा.
चांगले चांगले त्यांनी बाजारला नेले जेव्हापासून बाजार बरं.
खूप खूप चांगले चांगले बाजारांना इटलेले आम्हाला द्यायला असं.
अय ती जेवणाच्या आधी खायचे का जेवणानंतर
हा, जेवणाच्या नंतर खायचे.
का झोपीत खायचे?
नाही.
नाही सर, उठायच्या अगोदर आणि झोपल्यानंतर 3 टाइम खायचे ना. <laughs>
<laughs> हा, उठायच्या अगोदर खायचे.
सर अजून काय 3 वाक्य आमच्या ऑडियन्सला?
हं. नाही, नक्की सरांनी आमची चांगल्या पद्धतीने ओळख करून दिलेली आहे.
हा <laughs> नाही सर, चांगलं बोललो.
बिना लग्नाचा आणखी काय? अजून काय?
आणि तर ही पुढारी आहेत बघा, अंगठ्या ओरिजिनल आहेत ना.
निघते का बघा हळूच, काढायची सवय.
फक्त काढू नका घेऊ. सर आज आपल्याला प्रत्यक्षात दादा कोंडकेचा आणि त्यांचा आवाज काढून दाखवणार आहेत. आजी दादांचा बी.
बर दादा कोंडके समजले, त्यांचा म्हणजे कुणाचा?
दादा कोंडके सरांचा आवाज काढून दाखवणार आहेत.
अजून त्यांच्या सायाजी शिंदे इथं
सयाजी
बर बर बर.
अजून
शिंदे सर आहेत.
तर आज मी यांची थोडीशी इच्छा पूर्ण करणार आहे आवाजांची.
हो.
तर आवाज काढूया आपण. ए नार्या, रंगाचा बेरिंग करसो नुसता नार्या, सांगतो तेवढं काम करायचं. मी तोच तांब्याचा विष्णू बाळा पाटील म्हणतात मला. तो विष्णू बाळा पाटील ज्याने एकेकाला ताणून ताणून मारला. ए नार्या, रुपाची खाणं दिसाची छान, लाखाच्या छान नगरीचं बाण, ओ बाई वाड्यावरती. ए हरामखोर.
याला मकरंद कसं रिएक्ट केलं?
मकरंद त्याला असं म्हणेल, नाही नाही टोपे साहेब, अहो 24 तास तुमचाच फोटो माझ्या खिशात असतो टोपे साहेब. अहो मी एक निष्ठ कार्य करताय तुमचा. ह्या बघा, खोटं वाटलं तर फोटो बघून घ्या. <laughs> ए नार्या हरामखोर, मला माहिती हेच बंदूक आहे, याच बंदुकीने गावचा पाटील गार केलता, तुला गार करायला वेळ नाही लागणार. हा हरामखोर माणूस कुठला.
त्यांना का गोळ्या घालतात चार वेळा, त्यांना चार वेळा.
वा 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 वा.
एवढाच आहे.
आम्ही फक्त एवढं बघत होतो की दोन्ही माणसं एकत्र कशी आली.
बारीक पोरग, बारीक पोरग घाबरलो.
वा, काय करायचं खरंच.
दोन्ही मात्र केमिस्ट.
हा, दोन्ही.
हिंदीत कधी ट्राय केलाय का हिंदीचा?
या मायला घनश्याम भाऊ, तुमच्या ह्या कलिंगडाची बाग आपल्याला जाबून आवडली. बाई म्हणजे कवळे कणीस म्हणायचं. सांच्याला लिंबोनीच्या बागत घेऊन या. या माईला दोघ जण भाजून खाऊ. तुमच्या दाजीला अजाबात तपास लागू द्यायचा नाही. ज्या माईला कांड आहे कांड, बाईला मात्र वाड्यावर आणा. अरे अरे, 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 अरे. आमच्या गोष्टी मनाव घेत जाऊ नका.
वा सर, वा वा वा.
आम्ही डायरेक्ट धोत्रात घेत असतो, खापरतला वास देतो.
नाही वा.
धोत्रात घ्यायच्या आधी त्याला कळून गेलं की मला घेणार आहेत म्हणून आता. मला भारी भारी.
नाही सर, त्याच्यामुळे डायलॉग पूर्ण व्हायच्या आधी मध्येच वा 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 वा, छान आहे.
नाही नाही वा. हा.